सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
जायखेडा येथे वीर लष्करी अधिकारी लेफ्टनंट प्रथम गोरख महाले यांच्या स्मरणार्थ अभ्यासिका व वाचनालयाचे उद्घाटन समारंभ अभूतपूर्व दिमाखात व उत्साहात संपन्न झाले. अभ्यासिकाचे उद्घाटन महाराष्ट्र केसरी श्री विजय चौधरी सायगावकर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच शोभा गायकवाड होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, पाटील पब्लिक एज्युकेशन सोसायटी अध्यक्ष तथा पिंपळनेर एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष सुरेंद्र मराठे, पाटील माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय पिंपळनेरचे शिक्षक वीरपिता गोरख महाले, वीरमाता शीतल महाले, काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळे, महाराष्ट्र धर्मजागरण प्रांत प्रमुख प्रदीप बच्छाव, जिल्हा परिषद शिक्षण व आरोग्य सभापती यतीन पगार, विशेष कार्यकारी अधिकारी महेश शेवाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक देवाळ दीपक पाटील, समाज संस्था संचालक डॉक्टर प्रसाद सोनवणे, प्रशासकीय अधिकारी सौ विद्या पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम पाटील, पी जी पाटील फाउंडेशनचे अजित पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल राजपूत आदीसह गावातील मान्यवर उपस्थित होते. विविध स्पर्धा परीक्षेच्या तयारीच्या धर्तीवर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अभ्यासाला एक नवीन दिशा मिळावी व विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करणे ग्रामीण विद्यार्थ्यांना सोपे व्हावे या उद्देशाने ही संकल्पना राबवण्यात येत आहे. उपसरपंच संजय मोरे, सोसायटी सभापती निलेश पाटील, शांताराम जाधव, डॉक्टर संदीप ब्राह्मणकर, डॉक्टर रुपेश कांकरिया, डॉक्टर नवल नवलसिंग खैरनार, सायगाव येथील मान्यवर, जायखेडा ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य, बागलाण सैनिक संघ, गावातील सामाजिक व राजकीय कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्याचे प्रास्ताविक सचिन एखंडे, सूत्रसंचालन डॉक्टर प्रतिभा चौरे, आभार प्रदर्शन निलेश पाटील यांनी केले. उद्घाटन सोहळ्याप्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटक महाराष्ट्र केसरी श्री विजय चौधरी यांनी उपस्थित तरुण युवक युवतींना मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी सांगितले की व्यसनापासून दूर राहून वाचनावर भर देऊन अभ्यासिकेचा भरपूर वापर करावा व परिस्थितीची जाणीव ठेवत पालकांचे स्वप्न साकार करावे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वीर लष्करी अधिकारी लेफ्टनंट प्रथम महाले मित्र परिवाराचे मोलाचे सहकार्य लाभले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.